काल जो पाऊस पडला SOLAPURात, काल परवामध्ये, तो एवढा पाऊस नव्हता.
नव्हता.
पहिले प्रथम ही गोष्ट, हे जे अधिकारी आहेत आणि हे जे सरकार आहे ते पावसावर ढकलताय.
हा.
पाऊस एवढा पडला नाहीये. हा असा पाऊस दरवर्षी पडतो, पण ह्या वर्षीच एवढं वाईट परिस्थिती झाली आहे. कारण का जे सत्ताधारी आहेत, मला राजकारण करायचं नाहीये, पण हे तुम्हाला दिसतंय, तुम्ही माझ्यापेक्षा जास्त अमावस्या पौर्णिमे बघितली. हे रस्त्याची कामं सगळी निकृष्ट झाली. इकडून पाण्यात जायचा निचरा करायला पाहिजे होता, तो त्यांनी केला नाही. आणि रस्त्याची कामं व्हायला पाहिजे होती, ती नीट झाली नाही. ड्रेनेजसाठी चेंबर मारायला पाहिजे होते, ते पण झालं नाही. ही वस्तुस्थिती आहे. आणि सर्वात महत्वाचं, महापालिकाच नाहीये, नगरसेवकच नाहीये. गेले, ऐका ऐका, मला सगळ्यांना या गोष्टी समजत नाहीत, माझं पहिले काम आहे समजवणं. गेले 4 वर्ष नगरसेवक इलेक्शन घेतलं नाहीये ह्या लोकांनी, आणि आज सगळे अधिकारी आणि हे सत्ताधारी मिलीभगत पैशामध्ये, त्यांना त्यांचे खिसे भरायचे म्हणून SOLAPUR शहराचं वाटोळं लावलंय आणि भोगावं कोणाला लागतं?
घेतलं नाही. हो. वाटोळं झालंय.
गोरगरीब.
हा.
दुसरी गोष्ट, तुम्ही मला मागच्या वर्षी खासदार बनवलं.
बनवलं.
आधी हा परिसर माझ्या ह्याच्यात नव्हता, शहर मध्य होतं. आता मला संधी मिळाली इथे काम करायची, मी ह्यांना सोडणार नाही, ह्यांच्या उरावर बसून काम करून घेणार.
हा, करा करा.
ऐका ऐका ऐका, आता काही इलेक्शन नाहीये,
हा.
नाही.
मी मत मागायला नाही, पण ही माझी सवय आहे की जिकडे लोकांना त्रास होतो तिकडे मी जाते जाते. तिसरी गोष्ट महत्वाची, आज तारीख काय?
12.
12 आहे.
12 काय?
12 सप्टेंबर.
12 सप्टेंबर 2025 ही तारीख लिहून घ्या.
25. हा.
हे पंचनामे करतायत आज तारीख, वेळ आहे 12.
तारीख 12.
किती दिवसानंतर तुम्हाला पैसे मिळणार आहेत हे आपण बघूया.
ठीक.
मी तुम्हाला लिहून देते, 1 वर्ष लागेल, 1 वर्ष.
हां.
एक वर्ष काय, 6 वर्ष झाले.
एक वर्ष.
कारण का ऐका, कारण का मी ग्रामीण भागात जरा सुनो,
ह्याच्या पुढे बी आलता पाणी, 6 वर्ष झालं कोण बी
ग्रामीण भाग में मैं जब जाती हूँ उधर लोगों के नुकसान पीक के होते हैं. 2 साल पहले हुआ था, अजूनपर्यंत त्यांना नुकसान भरपाई मिळाली. हे फक्त शो आहे, मी त्यांच्या तोंडावर सांगते आणि ते म्हणाले त्याचं तोंडा बघून पंचनामे चालले.
नाही नाही मिळाली. हाय.
चाललंय.
तसं करू नका, मी तुम्हाला विनंती करते. तुम्ही जेवढं करू शकता तेवढं तर करा, मग सरकारकडे पाठपुरावा आम्ही करू, पण तुम्ही हे करताना लोकांमध्ये भेदभाव करायचे नाही. आणि महत्वाची गोष्ट, आजची परिस्थिती नका बघू, काल काय होतं त्यावर पंचनामे झाले पाहिजे, ते महत्वाचं.
हा. आम्हाला चहा का जेवण काय मिळालं नाही.
तर आजी आता मला कळलंय तुम्हाला कसं करायला.
एक टाइम जेवण दिले आम्हाला.
आणि बाकी इकडे आजूबाजूचं जेवढे काही दिवसापासून कामं राहिले ते मी करून घेईन. जेवढं आता तुम्हाला काही लोक घरात जेवण वगैरे नाही शिजवू शकत आहेत किंवा हिच्या घरी लग्न होतं किंवा ती बाळंतीण झाली आहे, तर मी जेवढं काही करू शकते मी करते. मी आता तुम्हाला बोलत नाही.
हा.